नववर्ष स्वागतानिमित्त अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी ठाणे पोलिसांचा सुमारे साडेपाच हजार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा फौजफाटा ठिकठिकाणी तैनात असणार आहे. तसंच गैरकृत्य टाळण्यासाठी ड्रोन आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या साहाय्यानं पोलीस नजर ठेवणार आहेत. मद्यपी वाहन चालकांविरोधात कारवाई करण्यासाठी पूर्वी पंचवीस श्वास विश्लेषक यंत्र उपलब्ध होती. यामध्ये आता आणखीन अठरा यंत्रांची वाढ झाली आहे. तसंच ऑल आउट मोहीम सुरूच राहणार आहे, अशी माहिती ठाण्याचे सहपोलीस आयुक्त दत्तात्रय कराड यांनी दिली. नववर्ष स्वागतानिमित्त रविवार असल्यानं रात्रीच्या वेळेस नागरिक मोठ्या प्रमाणावर बाहेर पडण्याची शक्यता आहे. नववर्ष स्वागत शांततेमध्ये पार पडावं तसंच शहरात अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी ठाणे पोलीस सज्ज आहेत. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात म्हणजेच ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरात साडेपाच हजार पोलिसांचा बंदोबस्त तैनात असणार आहे. यामध्ये सर्व पोलीस ठाण्यातील अधिकारी, कर्मचारी, गुन्हे अन्वेषण शाखेचं पथक, वाहतूक पोलीस, शीघ्र कृती दलाच्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. आयुक्त आशुतोष डुंबरे हे देखील बंदोबस्ताची पाहणी करणार आहेत. काही ठिकाणी साध्या वेशातील पोलीस बंदोबस्तासाठी नियुक्त करण्यात आले, तर एकतीस डिसेंबर या दिवशीच्या रात्री शहरातील मुख्य चौक, रस्ते, तलाव परिसर परिसरात अनुचित प्रकार टाळण्यासाठी गस्ती पथक आणि नाकाबंदी केली जाणार आहे. विनयभंग, मोबाईल खेचून नेणं इत्यादी प्रकार रोखण्यासाठी दामिनी पथक, छेडछाड विरोधी पथक, गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत.